संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बारामतीमध्ये मोर्चा निघतोय. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा सर्व धर्मियांच्या वतीनं काढण्यात येतोय. कसबा चौक ते भिगवण चौकापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात येतोय. संतोष देशमुखांचे कुटुंबीय देखील या निषेध मोर्चात सहभागी झालेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ईशान्य मुंबईच्या कार्यकर्त्यांचे निर्धार शिबिराचं आयोजन मुलुंड येथील कालिदास नाट्यगृहात केलं गेलंय. संपूर्ण महाराष्ट्रभर अशी निर्धार शिबिर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून घेतली जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उबाठामधून होणारे आउटगोईंग रोखण्यासाठी कार्यकर्त्यांच्या घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून होतोय. आदित्य ठाकरे या शिबिराचे उद्घाटन करणार असून तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणानं या शिबिराची सांगता होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या शिबिराच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील सर्वच महत्त्वाचे नेते एकाच व्यासपीठावर येणार आहेत. याच नाट्यगृहाबाहेर बाळासाहेब ठाकरे यांचे मनोगत बॅनरच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आले. पुण्यातील येरवडासारख्या गजबजलेल्या परिसरात भर रस्त्यातच लघुशंका करून अश्लील चाळे करणारा आणि पुणेकरांच्या संस्कृतीला बदनाम करणारा गौरव आहुजा अखेर सातारा पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून त्यानं माफी मागत आपण कराड पोलिसांच्या शरण जाणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार सातारा पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतलंय. गौरव हा कराडमध्येच असल्याची माहिती सातारा पोलिसांना गोपनीय सूत्रांकडून मिळाल्यानं त्यांना पकडण्यासाठी पोलिसांच्या विविध पथकांकडून सापळा रचण्यात आला. अखेर गौरव आहुजाला सातारा शहरातील पोलीस मुख्यालयाच्या परिसरात अटक करण्यात आली असून तो सातारा पोलिसांच्या ताब्यात सापडलाय. सोशल मीडियावर विविध व्हिडिओ अपलोड करून तो पुणे पोलीस आणि सातारा पोलिसांना गुंगार देत होता. महिला दिनानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आगरी कोळी संस्कृतीतील धवले गीत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात नवी मुंबईसह पनवेल, उरण, कल्याण, डोंबिवली येथील महिलांनी धवलगीत स्पर्धेत सहभाग घेतला. धवलगीत स्पर्धा नवी मुंबईत प्रथमच आयोजित करण्यात आली असून आपल्या युवक युवतींनी पश पाश्चिमात्य संस्कृतीकडे आकर्षित न होता आपली पारंपरिक संस्कृती जपली पाहिजे असं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं आणि यापुढे ही स्पर्धा सगळीकडे मोठ्या प्रमाणात घेतली जावी असंही पाटील यावेळी म्हणालेत.
उन्हाळ्याची चाहूल लागली की आगीच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागते. मात्र नुकतेच उन्हाळ्याची चाहूल लागली असतानाच रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास जिल्हा परिषद जवळ असलेल्या जिल्हा परिषदच्या हायस्कूलमध्ये जुनी इमारत असलेल्या खोलीला भीषण आग लागली आहे. झेडपी स्कूलमधील इमारतीला अचानक आग लागली आणि काही वेळातच आगीच्या ज्वाळा भडभडू लागल्या. दरम्यान नगरपालिकेचे अग्निशामक दल या ठिकाणी पोहोचले आणि आग विझवण्याचा परिपूर्ण त्यांनी प्रयत्न केला. काही वेळातच आग नियंत्रणात आली. आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कपिल पाटील फाउंडेशन व भारतीय जनता पार्टी काल्हेर भाजपा युवती मोर्चा भिवंडी ग्रामीण अध्यक्ष स्नेहा देवेंद्र पाटील यांच्या वतीनं काल्हेर येथील राजे छत्रपती शिवाजी महाराज या क्रीडांगण येथे जागतिक महिला दिन संपन्न झाला. यामध्ये पाच हजाराहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाची मुख्य आकर्षक म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम कलाकार शिवाली परब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक महिलांनी शिवाली परब यांच्या सोबत फोटो काढण्याचा मोह आवरला नसून यावेळी क्रीडांगणावर विविध सांस्कृतिक कार्यक्रम व महिलांना साडी वाटप, लकी ड्रॉ व महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. सार्वजनिक सेवेतील समर्पण आणि सामाजिक जीवनातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना त्यांचा या पराक्रम, दूरदृष्टी आणि सामाजिक उन्नतीच्या बांधिलकीमुळे कॅनडाच्या Amazing Olympia Canada Book of World Record यांच्यातर्फे डॉक्टरेट पदवी देऊन त्यांचा सन्मान केला गेला. त्यामुळे आपले खासदार उदयनराजे भोसले आता डॉक्टर झालेत. खासदार उदयनराजे भोसले यांनी मराठा साम्राज्याचा अभिमान, वारसा आणि मूल्ये जपण्यासाठी केलेल्या अथक प्रयत्नांचा समाजावर कायमस्वरूपी प्रभाव पडला. त्यांच्या अनुकरणीय सेवेबद्दल आणि सन्मान आणि अभिमानाने उदात्त पदासाठी तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी Amazing Olympia Canada Book of World Record यांच्यातर्फे हा सन्मान करण्यात आला. प्रयागराज येथील कुंभमेळ्यात अनेक परिवाराला जाता आलं नाही, यासाठी त्या कुटुंबातील व्यक्तींना देखील पवित्र स्नान करता यावं यासाठी प्रयागराज येथील कुंभमेळ्यातील पवित्र गंगाजल नंदुरबार शहरातील नागरिकांना वाटण्यात येणार आहे.
जवळपास एक लाख गंगाजलच्या बॉटल वाटल्या जाणार आहेत. त्याआधी एक हजार जोडप्यांच्या उपस्थितीत गंगाजलच्या महाकुंभ कलशाची महाआरती केली जाणार आहे. त्यानंतर शहरातील प्रत्येक घराघरात जाऊन गंगाजलची बॉटल वाटली जाणार आहे. होणाऱ्या कार्यक्रमाच्या जागेची पाहणी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली आहे. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय नेत्यांकडून मतदारांना आपल्या बाजूनं घेण्यासाठी राजकीय पक्षांच्या वतीनं अनेक उपक्रम केले जात आहेत. गुजराती मारवाडी यांना ध्रुवीकरण करायचंय, महानगरपालिका निवडणुकीसाठी हा डाव असल्याची प्रतिक्रिया खासदार अनिल देसाई यांनी दिली आहे. मराठी विभागातून जाईल अशी खेळी करायची तर गुजराती यांना असं समज द्यायचा की त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आहे. आम्ही सरस्वती पुत्र आहोत, तुम्ही लक्ष्मीपुत्र आहात असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. गुण्यागोविंदानं राहणारे सर्व मतदार निवडणूक जिंकण्यासाठी कुठले डाव त्यांचे सुरू आहेत हे दिसून येत असल्याची टीका यावेळी खासदार अनिल देसाई यांनी केली आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवणच्या भादवण गावात नावाचे रहिवाशी नसणाऱ्या एकशे एक्याऐंशी बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी कृषी अधिकारी कार्यालय व पोलीस ठाण्यात भेट घेतली. सदर लाभार्थी बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त त्यांनी केलाय. तर जागरूक ग्रामस्थांमुळे हा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली आहे. तहसीलदारांनीही गुन्हा दाखल करण्याचे मान्य केले. विशेष म्हणजे या एकशे ऐंशी लोकांना पहिला हप्ता मिळालाय, मात्र त्याबाबत ओरड झाली. हे एकशे ऐंशी लोक कोण याचं जर संशोधन केलं तर यांचे बँक खाते हे बांगलादेशाच्या बॉर्डरवर गावातील असल्याचं प्रथमदर्शनी चौकशीत समजलंय. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, आसरा फाउंडेशन आणि मित्रमेळा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज आठ मार्च रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. हा मेळावा श्री मावळी मंडळ हायस्कूल, धोबीआळी, चरई, ठाणे पश्चिम येथे सकाळी दहा ते तीन या वेळेत होत आहे. कुशल महाराष्ट्र रोजगारक्षम महाराष्ट्र या ध्येयानं आयोजित केलेल्या या मेळाव्यात अनेक नामांकित उद्योग आणि कंपन्यांमध्ये थेट नोकरीच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. याशिवाय कौशल्य विभागाच्या माध्यमातून प्रशिक्षण, स्टार्टअप आणि उद्योजकतेसाठी मार्गदर्शन, अप्रेंटिसशिपसाठी नोंदणी, बायोडेटा कसा लिहावा आणि मुलाखत कशी द्यावी याचं प्रशिक्षण देखील या मेळाव्यात दिलं जाणार आहे. तब्बल पन्नासहून अधिक कंपन्यांचा समावेश या रोजगार मेळाव्यात आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे भिवंडीमध्ये एक मंदिर उभारण्यात येत आहे. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या माध्यमातून हे मंदिर बांधण्यात आले. दोन हजार सतरामध्ये या मंदिराच्या कामाचे भूमिपूजन सोहळा तेव्हाचे पालकमंत्री व तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले होते. तर तब्बल सात ते आठ वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर या मंदिराचा लोकार्पण सोहळा व मूर्तीचे पा प्राणप्रतिष्ठान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. येत्या चौदा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत या मंदिराचे पा प्राणप्रतिष्ठान सोहळा पार पडतोय. सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी कृष्णा पाषाण, काळा पाषाण या दगडातून या मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती घडवली आहे. या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या सैन्यदलातील अनेक मावळे यांचे वंशज देखील उपस्थित राहणार आहे.